नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, या व्हिडिओमधनं एक छोटीशी गोष्ट सांगायचा प्रयत्न करीन जे मी अनुभवलेलं आहे. मी आधी जेव्हा आध्यात्मिक नव्हती तेव्हा पण मी हे खूपदा अनुभवलेलं आहे. आता मी जेव्हा आध्यात्मिक आहे आणि जेव्हा दुसऱ्यांना मार्गदर्शन करते टॅरोमधनं वगैरे वगैरे इत्यादी, तर तेव्हाही मी खूप जास्त अनुभवलं आहे. माझ्या आजूबाजूच्या लोकांच्या बाबतीतही मी खूप अनुभवलेलं आहे, मित्रमंडळी, नातेवाईक वगैरे. की मंडळी, होतं असं ना, बऱ्याचदा बऱ्याच काळानंतर काही लोकांच्या आयुष्यात ना काहीतरी चांगलं घडणार असतं. म्हणजे असं नाही आहे की ते ती चांगली गोष्ट सुरू झालेली आहे, पण काहीतरी असं त्यांच्या आयुष्यात येतं की त्यांना असं वाटतं, अरे वा, काहीतरी चांगलं घडणार आहे, ह्याचं ह्याच्याने माझं नक्कीच खूप चांगलं होईल, भलं होईल, माझी माझं आयुष्य सेट होईल आता वगैरे, आणि आता म्हणजे आयुष्य म्हणजे अगदी मजाच मजा वगैरे वगैरे. आणि नक्कीच की माणसाने सकारात्मक राहावं, आशावादी राहावं, ही चांगलीच गोष्ट आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी काही लोकांच्या आयुष्यात येत राहतं, असं नाही की बऱ्याच काळानंतर काहीतरी चांगलं घडते असं नाही, पण येत राहतं. पण ते सुद्धा चांगला विचार करतात की चांगलं होईल हे ना ते वगैरे. आणि दोन्ही परिस्थितींमध्ये काही जणं इतके जास्त म्हणजे त्याच्यात आंधळे होऊन जातात, अक्षरशः वेडेपिसे होऊन जातात की त्यांना त्या गोष्टीतल्या काही म्हणतात ना अलर्टिंग साईन्स, वॉर्निंग साईन्स किंवा रेड फ्लॅग्स दिसतच नाहीत, अजिबात दिसत नाहीत, असं होतं. आणि कधीकधी आपलं स्वतःचं शरीर त्या परिस्थितीबाबतीत आपल्याला खूप म्हणतात ना सावध करत असतात काही गोष्टींच्या बाबतीत, पण ते तरी ना कळत नसतं त्यांना. आणि होतं असं नेमका त्याच दरम्यान त्या दरम्यान की की ते काहीतरी ती गोष्ट सुरू होणार आहे तुमच्या आयुष्यात, कोणतरी असं तुमच्या आयुष्यात येतं किंवा तुमच्याच आयुष्यात असलेली एखादी व्यक्ती जी तुमच्या कदाचित खूप क्लोज असेल किंवा नसेल, ती येऊन तुम्हाला त्या परिस्थितीबाबतीत काहीतरी सांगते. आणि सांगते काय, सांभाळून राहा, जरा जपून, किंवा काही लोक कदाचित काही पुरावे पण दाखवतील, बघ हे पुरावे सुद्धा आहेत. काय होतं त्याच्यानंतर, जो तुमचा एवढा असलेला जो मूड आहे तो इथून इथे येतो आणि त्यानंतर आपण करतो काय, काहीतरी थोडं एक सावधगिरी बाळगण्यापेक्षा आपण ते टाळाटाळ करतो किंवा आपण त्या व्यक्तीवरच जाम भडकून जातो, अक्षरशः भडकतो. आणि आहे नॅचरल रिॲक्शन आहे ही, मी त्या बाबतीत काहीच बोलणार नाही, कारण बरोबर आहे की तुम्ही ज्या बाबतीत सकारात्मक आहात, आशावादी आहात, त्या ह्याच्यात जर कोणी मिठाचा खडा टाकत असेल त्या गोष्टीत तर नक्कीच कोणी भडकणार, बरोबर आहे ते. ह्याच्यात मी एक गोष्ट सांगू इच्छिते मंडळी, की हे जे ब्रम्हांड आहे ना मंडळी, ते खूप म्हणजे ना निर्मळ आहे, खूप सौम्य आहे.
ज्या माणसाचे कर्म अक्षरशः वाईट आहेत आणि त्यांच्या कर्मांमुळे जी व्यक्ती अक्षरशः खूप अक्षरशः खूप बेकार बिकट पण परिस्थितीतनं जर जात असेल ना, म्हणजे त्याचा ती वेळ त्याची जर सुरू होणार असेल ना, तर ब्रह्मांड त्यालासुद्धा सावध करतो की वेळीच मागे हट, वेळीच थांब, जे करतोयस किंवा करतेस ते खूप वाईट आहे, हे तुझ्या चांगल्यासाठी नाही आहे, हे तुझं चांगलं ह्याने होणार नाही आहे वगैरे वगैरे इत्यादी. पण हे सगळ्या जे हे जे सावधगिरीचे हे जे सायन्स आहेत ना, हे सगळे सायन्स ना आपल्याला आपल्या आतून मिळत असतात आणि बरीचशी लोकं त्याला म्हणजे ना ते टाळणंच शक्यतो प्रिफर करतात. आपण नाही ते म्हणतात ना एक्नॉलेज करत, त्याच्याकडे लक्ष देत नाही की मला आतून का असा आवाज येतोय किंवा मला मन माझं का असं सांगतंय, नाही आपण ते ऐकत, इग्नोर करतो, टाळतो. मग होतं असं की मग हा जो ब्रह्मांड आहे, सृष्टी आहे ना, निसर्ग आहे, ती पण मग हेच म्हणते, ठीक आहे, मी एका खूप चांगल्या शब्दात खूप चांगल्या ह्याच्याने तुला सावध करायचा प्रयत्न केला, तू टाळाटाळ केलीस ना, मग मात्र तो एक शिक्षक बनतो, छडी घेऊन उभा राहतो आणि मग बोलतो आता मी तुला दाखवतो की मी का तुला इतकं सावध करत होतो. आणि मग नंतर जी परिस्थिती येते आणि तर मग बऱ्याच जणांचा हा अनुभवही असेल मंडळी की ज्यांनी तुम्हाला काही लोकांनी सावध केलेलं असतं ते तसंच घडत जातं. याच्यावरनं अजून एक गोष्ट हेही सांगेन मी की सगळेच आपल्याला जे आपल्याला सावध करतायत किंवा आपल्याला जे सांगतायत की जरा सांभाळून राहा वगैरे वगैरे, ते सगळेच आपल्या आयुष्यातले हितचिंतक असतात असंही नाही. पण कोण कसं आहे याची नक्कीच आपल्याला जाण असते. जर एखादी अशी व्यक्ती ज्यांच्या संपर्कात तुम्ही फार नाही आहात, पण तरी तुम्हाला एक कुठेतरी माहिती आहे ना, एक ती फिलिंग आहे, एक ती भावना आहे की ही व्यक्ती आपल्या बाबतीत असं नाही विचार करू शकणार, म्हणजे वाईट. तसं असेल तर मी हेच सांगेन की तुम्ही ते टाळाटाळ तशी करू नका, ते इग्नोर करू नका हे सांगेन. त्यापेक्षा ठीक आहे, मी हे सांगेन की ती जी काही परिस्थिती आहे आता ती आयुष्याच्या कुठल्याही क्षेत्राबाबतीत असू शकते. तुमची नोकरी, तुमचा व्यवसाय, तुमचं प्रेमी जीवन, तुमचं स्वतःचं आयुष्य, तुमची तब्येत, काहीही, तुमचं व्यावहारिक जीवन काहीही असू शकतं. जा पुढे, नाही म्हणत नाही आहे, अडवत नाही आहे, पण हळूहळू छोटी छोटी पावलं उचलायचा प्रयत्न करा. आधी ती परिस्थिती कशी होती ते लक्षात घ्यायचा प्रयत्न करा. तुम्ही त्या परिस्थितीत आल्यावरती ती परिस्थिती कशी बनतीये, कशी झाली आहे लक्षात घ्यायचा प्रयत्न करा. प्रेमी जीवनाला घेऊन असेल किंवा एखाद्या व्यक्तीला संबंधित घेऊन असेल आणि जर त्या व्यक्तीला तुम्ही खूप आधीपासून ओळखता तर ती व्यक्ती आधी कशी होती, आता कशी बनतीये किंवा बनली आहे, लक्ष द्यायचा प्रयत्न करा. बरंच तुमच्या लक्षात येईल. आपलं हे जे मंडळी शरीर आहे ना, शरीर हे एक म्हणतात ना, एक आता मशीन, बरेचदा काही लोकं म्हणतात, मला ते मशीन म्हणणं पटत नाही, पण एक ना ती आपलं शरीरसुद्धा आपल्याला बऱ्याचदा ना सावध करत असतं की एखादी गोष्ट तुम्ही मनापासून करताय किंवा नाही करताय, तुम्हाला ते कळतं, कुठेतरी हृदय ना थांबवतं आपल्याला.
लक्षात घ्यायचा प्रयत्न करा की मी हे जे करतोय किंवा करतेय ते खरंच माझ्या इच्छानुसार करतोय किंवा करतेय का, माझ्या मर्जीनुसार करतोय का वगैरे, की जशी ती एक वाहती नदी असते ना त्याप्रमाणे मी वाहत चाललो आहे किंवा चालली आहे, माझा स्वतःवरती ताबाच नाही आहे, असं काहीतरी घडतंय. माझं मन वापरायचा प्रयत्न करतोय मी, कुठेतरी माझ्या डोक्याने विचार करायचा प्रयत्न करतोय किंवा करतेय. कितपत साथ देत आहे तुम्हाला तुमचं मन, लक्षात घ्यायचा प्रयत्न करा की असं वाटतंय सुन्न झालंय, चालतच नाहीये, असं असेल तर मंडळी खरंच सांगेन सावध व्हा. कारण का आहे, कसं आहे माहिती आहे मंडळी, जी सृष्टी आहे ना ती तुम्हाला आधी तर तुमच्या तुमच्यातूनच तुम्हाला ती सावध करायचा प्रयत्न करते. जेव्हा तेवढं होऊनसुद्धा जर तुम्ही त्याला टाळाटाळ त्याची करत असाल, तुम्ही ऐकत नसाल, इग्नोर करत असाल, तर त्या क्षणी तुमच्या कदाचित तुमच्या चांगल्या कर्मांमुळे तुम्ही जी काही चांगली कामं केलेली आहेत त्याच्यामुळे ना ती त्यावेळेस त्या क्षणी अशी काही लोकांना तयार करते, काहीच लोकांना, सगळ्यांना नाही, की ती सृष्टी ना त्या लोकांपासूनच्या माध्यमातून बोलते, सांगते की बाबा रे सावध हो, सांभाळ स्वतःला, हे असं असं आहे वगैरे वगैरे असं आहे, त्या क्षणी हे आहे. तर जर अशी लोकं जर तुम्हाला काही सावध करत असतील तर त्याचा टाळाटाळ करू नका हे सांगेन, कारण बऱ्याचदा सृष्टी काही लोकांमधनं बोलत असते हे सांगेन. बऱ्याच जणांना असं वाटतं मंडळी की तू का माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करतोयस किंवा करतेस, तुम्ही कोण लागून गेला, हे ना ते, असं नाही आहे मंडळी. ते लोकं स्वतःहून स्वमनाने हे करत नाही आहेत, ती सृष्टी ना त्यांना भाग पाडते करायला की जा सांग त्या व्यक्तीला असं, मी तुला काही माहिती देतो आहे, ती त्यांना जाऊन दे वगैरे, हे असं होत असतं. म्हणजे म्हणतात ना ती लोकं जी तुम्हाला सावध करतायत कधी कधी, तर ते कदाचित ते पुराव्यांसह सांगत असले आणि ते खरंही असू शकतं. तर ते ना कुठेतरी ते एक मीडियम बनलेले आहेत सध्या तरी, म्हणजे सृष्टीच्या माध्यमातून, की तुम्हाला ते सांगायचा प्रयत्न करतायत. तर हे सांगेन सगळ्याच लोकांचं जे सावध करणं आहे ते टाळू नका. काही लोकं नुसतं दाखवतात की मी तुझा हितचिंतक आहे, तुझी हितचिंतक आहे, पण ते दाखवणं वेगळं आणि मनापासून खरंच चांगलं लेखणारे हे वेगळं असतं. तो फरक जाणून घ्यायचा प्रयत्न करा हे सांगेन. कारण सृष्टी खरंच सगळ्यांना सगळ्यांच्याच बाबतीत सगळ्याच बाबतीत नेहमी आपल्याला इशारे देत असते, तर ते जाणून घ्यायचे प्रयत्न करा. सुरुवात आपल्यापासून होत असते, पण आपण तितकेसे म्हणतात ना आध्यात्मिक, सगळेच आध्यात्मिक रूपाने तितकेसे म्हणतात ना एक मॅच्युअर्ड नाही झालेले आहेत, अवेकन नाही झाले. त्याच्यामुळे बऱ्याचदा आपल्याला आतून मिळणारे जे इशारे असतात ना सृष्टीतून, ब्रह्मांडातून, ते आपल्याला समजत नाहीत. आपण टाळाटाळ करतो, आपण विचार करतो अरे हे काय आहे, म्हणून आपल्या आतल्या आवाजाचं आपण ऐकत नाही. पण ते खरं तर खरंच खूप व्यवस्थितपणे एक सांगत असते तेव्हा ब्रह्मांड घ्या किंवा सृष्टी घ्या.
आणि हे सांगेन की जे काही आहे ते तुम्ही लगेचच, म्हणजे कोणी तुम्हाला खूप सावध करतंय वगैरे तर मागे हटू नका, लगेच बाहेर पडू नका त्या परिस्थितीतून. कारण कोण जाणे खरंच ती परिस्थिती तुमच्यासाठी चांगली असू शकते, पण तुम्हाला सावध करणारी व्यक्ती खरंच तुमचं चांगलं नाही पण बघणारी असू शकते, हेही असू शकतं. इन त्या त्यावेळेस तुम्ही काय करू शकता की तुम्ही आध्यात्मिक मार्गदर्शन घेऊ शकता. विचारा की म्हणजे ही जी काही परिस्थिती आहे, म्हणजे कुठल्याही बाबतीत असू देत, किंवा ती व्यक्ती जी आहे ही तुमच्यासाठी किती लाभदायक आहे, म्हणजे तुम्ही किती सुखी राहू शकाल, किती प्रगती होईल वगैरे, हे सगळं जाणून घ्यायचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला मदत होईल. म्हणजे दोन्ही केसेसमध्ये तुम्ही तुमच्याकडे खरंच पर्याय आहेत की तुम्ही जाणून घेऊ शकता. कदाचित आजूबाजूला तुम्ही काही माहिती शोधली तर त्यातूनही तुम्हाला बरंचसं कळू शकतो. पण इतकंच सांगेन की काही लोकं जे तुम्हाला सावध करतात, टाळाटाळ करू नका, कारण काही लोकं म्हणजे काही लोकांमधून सृष्टी बोलत आहे, तुम्हाला ब्रह्मांड सांगत आहे की सावध हो, थोडं सांभाळून राहा, कारण त्या ब्रह्मांडाला दिसतंय की पुढे जाऊन तुमची परिस्थिती काय होणार आहे ते. आणि अशी बरीचशी उदाहरणं आहेत की ज्यांना ज्यांना सावध केलं गेलेलं आहे त्यांची पुढे जाऊन परिस्थिती काय झालेली आहे आणि ते कोणासोबत हे बोलूही शकत नाही आहेत, एकटेच नुसते बिचारे खूप म्हणतात ना सफर करतायत, खूप म्हणजे ना पछतावतायत आणि खूप ना त्रासून गेलेले आहेत की हे काय माझ्या बाबतीत झालं असं. तर म्हणूनच ही एक व्हिडिओ केलेली होती. धन्यवाद.